काय हो, आपल्या पोरीचं लगीन करायचंय, कसं होणार? कुठून आणायचा पैसा?
होईल का सगळं, मी करून घेईन.
आणि पोराचं ऍडमिशन बी करायचंय.
हा, ते बी करू.
अहो, तुम्ही बोलताय काय? त्याला पैसा लागतो. करून घेईन, करून घेईन, करीन. कुठून आणायचा एवढा पैसा?
अगं, वरद सीड्सचं बाहुबली 101 कांदा बियाणं वापरून आपण कसं सोनं पिकवलंय बघ. हा? आपल्या बराकी कशा दणादण भरल्यात बघ. एक बराकी विकली तरी ऍडमिशन बी होईल आणि लग्न बी होईल. कशाला काळजी करते?
हो, बाई बाई, हे मी विसरूनच गेले.
हा.
वरद सीडचं बाहुबली 101 वापरल्याने इतका आपला फायदा झालाय आणि आता आपल्याला इतके पैसे मिळणार. आपल्या पोरीचं लगीन बी होईल आणि पोराचं ऍडमिशन बी होईल.
हा.
आणि माझं बी एक स्वप्न होतं, ते होईल का?
अगं, ते बी पूर्ण करू. बांधू की बंगला. जोपर्यंत वरद सीड्स बाहुबली 101 आहे तर काय काळजी आहे, हा?
खरंय तुमचं.
<laughs>